चला तर मग आज आपण एकदम जुन्या पद्धतीचे पारंपरिक मोदक, जे खरे मोदक असतात ते, आणि गणपतीला पहिला नैवेद्य ह्याच मोदकाचा असतो, ह्याच मोदकाचा मान असतो असं म्हणतात. आमच्या इथे तर मी खूप म्हणजे आम्ही लहानपणापासून पाहत आलेलो आहोत, तेव्हा जेव्हा गणपती पहिल्या दिवशी गणपतीला ह्याच मोदकाचा नैवेद्य दाखवतात आणि मीही ह्याच मोदकाचा नैवेद्य दाखवते. तुमच्या इकडेही दाखवत असाल तर तुम्हीही सर्वात अगोदर ह्या मोदकाचाच नैवेद्य दाखवा. इकडं आपल्याला एक वाटी गव्हाचं पीठ, थोडंसं रवा आणि थोडंसं गूळ, खसखस, तूप घ्यायचं आहे. आणि हे मोदक खाण्यासाठी खूप टेस्टी लागतात, पण हे मोदक फक्त आणि फक्त गणपती बाप्पांसाठीच असतात. माझी आई तर हे मोदक पहिल्या दिवशी नैवेद्य दाखवून गणपती बाप्पाजवळच ठेवायची आणि अनंत चतुर्थीच्या दिवशी हे मोदक म्हणजे गाईला देत असतात. आणि इकडं आता हे मी थोडंसं पीठ, एक वाटी पीठ, त्याच्यामध्ये रवा, चवीसाठी मी मीठ टाकलेला आहे, थोडीशी विलायची आणि खसखस पण याच्यामध्येच टाकलेला आहे आणि गूळ असं छान कुचकरून आपल्याला टाकायचं आहे. म्हणजे गुळाची आपल्याला पेस्ट करून टाकायची आहे आणि कोणी कोणी गुळवणी पण टाकतात. आणि हे असे आपल्याला मेन खरे लाडू तर हेच असतात असं म्हणतात आमच्या इकडे तरी. आणि हे असं छान आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. फार जुनी पद्धत आहे हे. ह्याच मोदकाचा नैवेद्य आधी असायचा. अगोदरचे जुने लोक जे होते ते खरंच खूप प्रेमाने हे बनवायचे आणि या मोदकांना हातही लावायचे नाही, म्हणायचे की हे फक्त गणपती बाप्पासाठीच आहे, म्हणजे कोणी प्रसाद म्हणूनही मोदक खात नव्हते. अशी म्हणजे किती साधी भोळी ती माणसं आणि किती त्यांचं प्रेम असायचं आणि म्हणूनच तर देव त्यांना लवकर प्रसन्नही व्हायचं. चला तर मग आपणही असं पारंपरिक पद्धतीने गणरायाला असे हे मोदक, मोदकाचा पहिला मान म्हणजे नैवेद्याचा पहिला मान ह्याच मोदकांना देऊया आणि आपणही गणपती बाप्पाचा आशीर्वाद घे घेऊया. इकडं आता हे असे छोटे छोटे गोळे करायचे आहेत आपल्याला आणि त्याची अशी मस्त म्हणजे लांबके लांबके त्याला आपल्याला असं हे करून घ्यायचं आहे. बे आपण चपाती जसं लाटतो ना तसं हाताला व्यवस्थित म्हणजे तसं लाटून घ्यायचं, म्हणजे हे लांबके लांबके होतात याचे.
हाताने असं आपल्याला लांब लांब करून याची छान अशी दोरी बनवायची आहे. छान मस्त रेशमाच्या रेशमाच्या दोरीसारखं एकदम पीठही एकदम म्हणजे चमकतं ते पीठही इतकं छान हो होतं ते आणि बनवते वेळेसही खूप छान वाटतं. आणि याचा मान गणपतीला पहिल्यांदा म्हणजे द्यायलाच पाहिजे असं आ माझी आजी आई पण म्हणायची आणि तेव्हापासूनही हे कर करण्याची पद्धत आहे. खूप मराठवाड्यामध्ये तर खूप जण ह्या मोदकाचा म्हणजे ह्या लाडवांचाच नैवेद्य दाखवतात. असं छान त्याला जिलेबीसारखा आपल्याला आकार द्यायचा आहे आणि मग
ते व्यवस्थित आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. वाफवून पण घेऊ शकतो आणि तळूनही घेऊ शकतो, पण आपल्याला इकडे नैवेद्यासाठी बनवायचं आहे म्हणून आपण इकडे याला आता वाफवून घेणार आहोत. आणि हे वरचे जे आहेत ते मोदक आहेत. हे मोदकही म्हणजे गुळ खोबऱ्याचेच बनतात. मी थोडंसं म्हणजे अगोदरच पीठ गोड असल्यामुळे आपल्याला अगदी थोडंसं गूळ त्याच्यामध्ये गूळ आणि खोबरं टाकाय म्हणजे हे करायचं आहे, भरायचं आहे, जास्तीचं नाही कारण खूप फारच गोड होईल ते. आणि असं मस्त त्याला मोदकाचा आकार द्यायचा. हे एकदम साध्या पद्धतीत हे मोदक होतात आणि आकारही त्याचा एकदम साध्या पद्धतीत झालेला आहे, पण खूप छान दिसतातही आणि खूप छान याचा म्हणजे एक वेगळाच अनुभव पण येतो. हे मोदक करताना खूप छान वाटतं की आपण पारंपरिक पद्धतीने काहीतरी म्हणजे नैवेद्य दाखवत आहोत याचंही समाधान आपल्याला भेटतं. तर ह्याच नै ह्या मो नैवेद्याबरोबरच तुम्ही म्हणजे आपण जे नैवेद्य दाखवतो तेही दाखवायलाच पाहिजे, पण ह्या नैवेद्याचा मान पहिल्यांदा द्या असं मला तरी वाटतं की द्यायला पाहिजे म्हणून. तर चला तर मग तुम्ही पण अशा पद्धतीने मोदक बनवा आणि मोदक आणि लाडू बनवा आणि गणपती बाप्पाला याचा नैवेद्य दाखवा आणि मस्त असं गण गणेश उत्सव एकदम छान पद्धतीत साजरा करा. आणि इकडे आता छान गणपती बाप्पाला नैवेद्याचं ताटही बनवून घेते आणि मग त्यांना नैवेद्य दाखवते. चला तर मग ही पारंपरिक रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि अशाच नवीन रेसिपीसह भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.